19व्या वर्धापन दिनानिमित्त मनसे अध्यक्ष राज ठाकरे म्हणाले की मी येत्या गुढीपाडव्याला दांडपट्टा काढणार आहे, तेव्हा आज चाकूसुरे कशाला काढू? शी भाषा राज ठाकरेंना करायची वेळ का आली? 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये बिनशर्त मोदींना पाठिंबा देणारे राज ठाकरे यामुळेच दलबदलू ठरतात की काय? त्यांचा सरकारवर विश्वास नाही की काय? त्यांनीच ज्या लोकांना बिनशर्त मतदान करा, बिनशर्त मोदींना पाठिंबा दिला, तेच आता 30 तारखेला महाराष्ट्र सरकारविरोधात महाराष्ट्राचा चिखल झाला म्हणून जर दांडपट्टा काढणार असतील तर चाकूसुरे त्यांना का आठवायची आज वेळ आली, याचंही मंथन व्हायला हवं. तोपर्यंत जय जिजाऊ.